त्यांच्या मुलांनी त्यांनी सांगितलं, आमच्या आईला फक्त तुमचंच कीर्तन आवडत होतं म्हणे महाराज. असे काही लोक पाहिले मी. काय मला समाधान आहे महाराज, आपण एवढे ज्ञानी नाहीये, एवढे अभ्यासू नाहीये, पण काही लोकांना आपलं कीर्तन सोडून दुसऱ्याचं कीर्तनच आवडत नाही महाराज. मी कालच एका मायमाऊलीची तेरवी केली. एक हरिभक्त मायमाऊली, ती मायमाऊली वारल्यानंतर वारायच्या अगोदर हॉस्पिटलमध्ये सांगितलं पोरांना, पोरांनो मी अजून 2-3 तासात मरणार आहे, माझी एक इच्छा आहे. पोरं म्हणले काय माय? मी गेल्यानंतर माझ्या तेरवीला पुरुषोत्तम महाराजाचंच कीर्तन ठेवायचं, दुसऱ्याचं ठेवायचं नाही. मला खूप आनंद वाटतो. अख्खं जीवन जिवंतपणी जरी त्यांना माझं कीर्तन नाही ऐकायला भेटलं समोरासमोर, पण गेल्यानंतर का होईना त्यांच्या दोन्ही चिरंजीवांनी, त्यांच्या कुटुंबियांनी त्या मातेची आणि त्या पित्याची इच्छा पूर्ण केली. द्यावे तेवढे धन्यवाद. खूप सुंदर आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचं, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल, ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल, त्या दिवशी प्रत्येकानं समजून चला की आपल्या जीवनातलं प्रेम गेलं महाराज. मी सांगू तुम्हाला, थोडं लक्ष द्या, 5 मिनिटं मी तुमची घेतोय फक्त, थोडा विको कमी करा. ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल, ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल, त्या दिवशी निश्चित मनुष्य पोरका होतो. मला आनंद वाटला, त्यांच्या सुनबाईने मला काही त्यांच्या बाबतीत सांगितलं, मला खूप आनंद वाटतो महाराज. काय काही काही बिचाऱ्या माय मावल्या एवढ्या सुंदर असतात, त्यामध्ये ह्या छायाबाई आहे. त्यांनी सुनबाईने मला सांगितलं, म्हणे महाराज लग्न होऊन एवढे दिवस झाले पण आमच्या सासूने कधीच मला सासूबाईची वागणूक नाही दिली, माझ्या आईसारखं जीव लावलं. ही त्यांच्या जीवनातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. नाही तर सासू म्हणल्यानंतर ती सुनबाईला राबू राबू घेते, हा जगाचा नियम आहे, बरोबर आहे का नाही? पण सासू ज्या दिवशी आईसारखं वागल आणि सून ज्या दिवशी सासू सोबत मुलीसारखं वागल, मला तरी असं वाटतं या महाराष्ट्रात कधी घर फुटणारच नाही महाराज. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, माणसं जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करून घ्या. पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आई तुमच्या घरातलं प्रेम आहे आणि बाप तुमच्या घरातला आधारवड आहे. ज्या दिवशी तुमचं माय जाईल आणि ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल, त्या दिवशी मनुष्य पोरका होतो महाराज. अरे कितीही मोठा कीर्तनकार असू द्या, कितीही मोठा राजकीय क्षेत्रातला मनुष्य असू द्या, उद्योगपती असू द्या, रात्री काम करून रात्री 2 वाजता घरी जाऊन दरवाजावर थाप टाका, ए अगं दार उघड. बायको दन दिशी दार उघडते, तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहते. पण तेवढ्या रात्री त्या दरवाजापाशी तुमची माय झोपलेली असू द्या, रात्री 2 वाजता तिच्या मुखातून शब्द निघतो, बाळ्या, हे बाळ्या, अरे 2 वाजले कुठे गेलतास माय? काही नाही गाई, शेतात ऊसाला बारी देत होतो. बरं जाऊ दे बाळ्या, जेवलास का तू? रात्री 2 वाजता सुद्धा जेवला का तू म्हणणारी जात या जगामध्ये तुमची माय आहे महाराज. आणि ज्या दिवशी बाप जाईल ना त्या दिवशी मनुष्याचा आधार वड जातो. अरे सचिन तेंडुलकरांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्यानंतर सचिन तेंडुलकरांना पहिला प्रश्न विचारला होता, सचिनजी कसं वाटतंय तुम्हाला? सचिन तेंडुलकर सांगतो, आज मी क्रिकेट विश्वातील सगळ्यात मोठा व्यक्ती आहे. मास्टर बास्टर सचिन तेंडुलकर म्हणून माझी ओळख आहे. या देशाने मला भारतरत्न पुरस्कार दिला, पण हे सगळं सुख पाहण्यासाठी माझे वडील रमेश तेंडुलकर जिवंत असते तर मला अजून बरं वाटलं असतं. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, नाही काही करता आलं तरी चालेल गड्यानो, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे दिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाने आपल्या आईची सेवा करा. ज्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे, आमच्या छायाबाई नरहरी उबाळे आणि आमचे नरहरी भाऊ प्रल्हादराव उबाळे हे दोघं नवरा बायको ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी एवढा सुंदर मंडप, एवढे सुंदर माणसं, सगळे गायक वादक पाहत असेल तर निश्चित त्यांच्या दोन्ही चिरंजीवांना मी सांगतो की तुमच्या मायबापाच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या असतील. एवढं गोड नियोजन तुम्ही सर्व कुटुंबियांनी केलं. भरभरून ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद देत असेल. म्हणून जीवनामध्ये नाही काही करता आलं तरी चालेल, प्रत्येकाने आपल्या मायबापाचा आशीर्वाद घ्या, एवढी विनंती मी या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्हाला करतोय. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितसे पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संते नो अंगभूत युक्ती तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. असाच अभंगाचा अर्थ असेल असा माझा मुळीच आग्रह अजिबात नाहीये. ज्ञानोबराय तुकोबरायच्या आशीर्वादाने जसं बोलण्याचा प्रयत्न केला आहे सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांच्यामुळे मला तुमच्या दर्शनाचा योग आला, माझे परम मित्र, आपल्या भागाचं वैभव असणारे आमचे कृष्णा दादा, दादानी कॉल केला आणि तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला. आज आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या भागाचं एक लाडकं वैभव, महाराष्ट्रातील एक युवा कीर्तनकार, माझे परम मित्र आमचे बालाजी दादा आहेत. दादांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. सगळेच गायक वादक वारकरी संप्रदायाची सेवा करणारे मंडळी ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि पुनश्च एकदा या उबाळे कुटुंबियाला द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी नजर लागावे एवढा सुंदर कार्यक्रम या दोघा भावांनी केला, म्हणून एकदा सर्वांच्या चरणी त्यांच्या चरणी माथा ठेवतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी विलीन करतो. तुकाराम.
तुकाराम, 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय.